या देशाचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. अरे महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. या देशाचा बुलंद आवाज. काय दिवे लावणार? काकांच्या पायात पाय घालून काकांनाच पाडणार. अरे पीएचडी करून काय दिवे लावणार? शिक्षण सोडून चहावाल्याच्या नादी लागणार. अरे पीएचडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत पीएचडी करून काय दिवे लावणार आहात असे वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात तीव्र भावना उमटत होत्या. समाजातील विविध स्तरावरून अजित पवार यांच्यावर अशा वक्तव्याबाबत टीका करण्यात आली. दरम्यान नाशिक शहरामध्ये शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं अजित पवार यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. बीवायके महाविद्यालयाच्या समोर दिवे लावत प्रतिकात्मक निदर्शने करण्यात आली. यावेळी पीएचडी करून काय दिवे लावणार, काकांच्या पायात पाय घालून काकांनाच पाडणार, पीएचडी करून काय दिवे लावणार, शिक्षण सोडून चहावाल्याच्या नादी लागणार, पीएचडी करून काय दिवे लावणार, गद्दारी करून काकांच्या पाठीत खंजीर खुपसणार अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष विद्यासागर घुगे, जिल्हाध्यक्ष तुषार जाधव, सिडको विभाग अध्यक्ष विकी डहाळे, शंतनू घुगे, रमीज पठाण, प्रथमेश पाटील, गौरव बटाव, सुनील घुगे, आशिष पगारे, कृष्णा नागरे आदी उपस्थित होते.
मुळात विषय असा आहे, अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, पीएचडी करून काय दिवे लावणार. आता त्यांचं म्हणणं आहे पीएचडी करून काय दिवे लावणार, म्हणून आम्ही विद्यार्थी इथं जमलोय दिवे लावायला. कॉलेजचं गेट आहे तर आम्ही इथं आता दिवे लावतोय. शिक्षणामुळं फायदा होत नाही असं आमच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही शिक्षण करणार नाहीयेत, तर आम्ही काकांच्या पायात पाय घालून काकांना पाडायचं काम करणार असं मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे.
तुमच्या सर्वांचं शिक्षण काय?
Saprem Marathi news, Nashik.